या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
गावडेवाडी येथे ग्रामसेविकेला कामापासून जाण्यापासून रोखून, तिची मारहाण करून, तिच्या गळ्यातील मिनी गंठण चोरून, हाताला पकडून अंगाशी झोंबाझोंबी करून विनयभंग केल्याप्रकरणी तीन आरोपींची प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी SB Navale साहेबांनी निर्दोष मुक्तता केली. यात हकीकत अशी आहे की गावडेवाडी येथे आपल्या शेतात असताना शेतातील बांधावरील सिमेंटचा खांब हलवत असताना तो का हलवला असा आरोपींना विचारले असता तीन आरोपी म्हणजे लक्ष्मण सप्ताळे, जयश्री सप्ताळे आणि भौरव्वा सप्ताळे या तीन आरोपींनी मिळून ग्रामसेविकेला पकडून तिची मारहाण केली. तिला कामावर कशी जाते अशी बघतो अशी म्हणून धमकी दिली. त्याचप्रमाणे तिच्या नवऱ्याला, तिच्या मुलांना जीवे मारण्याची धमकी दिली. तशीच खोटी ॲट्रॉसिटीची केस करतो अशी म्हणून धमकी दिली. त्याचप्रमाणे आरोपी लक्ष्मण सप्ताळे यांनी फिर्यादीला दगडाने मारून, त्याच्यानंतर तिच्या गळ्यातील मिनी गंठण चोरून, तिच्या हाताला पकडून अंगाशी झोंबाझोंबी करून विनयभंग केला अशा आशयाची फिर्याद फिर्यादीनी मंद्रुप पोलीस स्टेशन येथे दिली होती. त्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल शहानूर मुलाणी यांनी केला होता. सरकारतर्फे 6 साक्षीदार यात तपासण्यात आले. मी ॲडव्होकेट अल्हाद अंदोरे यांनी आरोपीची बाजू मांडताना कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की साक्षीदारांचे कसे जबाब, त्यांच्यामध्ये कशी विसंगती आहे किंवा तपासामध्ये कशा त्रुटी निर्माण झालेल्या आहेत, त्याचप्रमाणे कशी खोटी केस केलेली आहे हे मी न्यायालयाच्या समोर आणलं आणि तो माझा युक्तिवाद ग्राह्य धरून SB Navale साहेबांनी तीनही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे मी ॲडव्होकेट अल्हाद अंदोरे, ॲडव्होकेट अथर्व अंदोरे यांनी काम पाहिलं, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शिल्पा बनसोडे यांनी काम पाहिलं.
वाघचौरे ॲक्सिडेंट आणि Orthopaedic Hospital, Skin and Hair Clinic, Jule Solapur DMart शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज 25 ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ॲक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स AC रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था.
30 आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल. रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericsson Insurance TPA Private Limited Company, Heritage Health Insurance TPA Private Limited Company, MS Cholamandalam General Insurance, Reliance Health Insurance, Bharti AXA General Insurance, Liberty General Insurance, Unique Health Care and Medical Service Private Limited Company, SBI General Insurance, Star Health and Allied Insurance, Bajaj Insurance, Tata General Insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण ॲलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, बोंदन पुसणे, तीळ, carbon laser, facial laser, toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव Waghchaure Accident and Orthopaedic Hospital Skin and Hair Clinic. पत्ता फ्लॅट नंबर 1, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे, सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी 9673114309, 9405842168 या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. Jule सोलापूरमध्ये 10 वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाघचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाघचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाघचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, SBI आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा AIG आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी 10 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.